रामकृष्ण हरी. खरतर गेल्या एक महिन्यापूर्वी सुरू झालेला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी वारीचा सोहळा, इंद्रायणी काठी देवाची aalandi लागली समाधी ज्ञानेशाची असं म्हणत म्हणत आळंदीवरून सुरू झालेला हा प्रवास आज चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी असं म्हणत गेल्या अठ्ठावीस युगापासून विटेवरती उभा राहून या संपूर्ण जगाचा कारभार पाहणाऱ्या परमात्मा पांडुरंगांच्या पंढरी नगरीमध्ये आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं संध्याकाळी आगमन होणार आहे. खरं तर ज्या वेळेला वाखरीमधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं पालखीचं दुपारी प्रस्थान झालं होतं, त्यानंतर वाखरीच्या ओढ्यामधून वडार समाजाच्या ज्या काही बांधवांनी स्वतःच्या रथामधून हातांनी रथ ओढत तो रथ पंढरपूरच्या दिशेने घेऊन जात असतात आणि त्यानंतरच ज्यावेळी पंढरपूरच्या वेशीवरती माऊलींची पालखी पोहोचत असते ना, पंढरपूरपासून तीन किलोमीटर अलीकडे आणखी एक विलक्षण सोहळा घडत असतो, जो वारीमध्ये सहभागी होणाऱ्या नव्वद टक्के लोकांना अजून सुद्धा माहीत नाहीये. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आळंदीवरून ज्याप्रमाणे माऊलींची पालखी रथामध्ये बसून पंढरीकडे प्रस्थान करते ना, अगदी त्याच पद्धतीनं पंढरपुरात देखील माऊली रथामधूनच पोहोचतील असा समज असतो बऱ्याच जणांचा, परंतु असं काहीही घडत नाही. माऊलींच्या ज्या पादुका असतात ना, त्या रथामधून पंढरीत पोहोचत नाहीत किंवा जी खांद्यावरची पालखी आहे त्या पालखीमधून देखील पंढरीत पोहोचत नाहीत, तर एका वेगळ्या पद्धतीनं श्रीमंत उर्जितसिंह Shitole Sarkar यांच्या गळ्यामध्ये त्या पादुका दिल्या जातात आणि चालत रात्री मशालीच्या प्र-, प्रकाशामध्ये हा जो काही सोहळा असतो तो पंढरपूरमध्ये दाखल होत असतो आणि हाच सोहळा पंढरी नगरीमध्ये कशा पद्धतीने पोहोचतोय हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. दुपारच्या वेळी पंढरी नगरीमध्ये लाखोंचा जनसमुदाय एकवटला होता. मानाच्या सर्वच पालख्या हळूहळू पंढरपूरमध्ये दाखल होत होत्या. या पालख्यांमध्ये असणाऱ्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी लोटत होती.
विठू माऊलींच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. वारकरी तहान भूक हरवून भजनात दंग झाले होते. हा सर्व सोहळा याची देही याची डोळा पाहताना प्रत्येकालाच मनातून भावूक झाल्यासारखं होत होतं, कारण आषाढी वारी आल्यानंतर वारीची आता सांगता होणार होती. गेल्या जवळपास एक महिन्यापासून सुरू असणारा आषाढी वारीचा हा सोहळा आता पंढरपूरमध्ये येऊन शेवटचा विसावणार होता. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींसोबतच ज्या सात मानाच्या पालख्या आहेत त्या सात मानांच्या पालख्यांचं हळूहळू पंढरपूर नगरीमध्ये आगमन होत आहे. पाठीमागे तुम्हाला वारकऱ्यांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत असेल. याच मार्गाने पालख्या पंढरपूर नगरीमध्ये दाखल होत आहेत. सात मानाच्या पालख्या सोडून इतर दोनशे पेक्षा जास्त इतर साधू संतांच्या पालख्या आज पंढरी नगरीमध्ये येऊन दाखल झालेल्या आहेत आणि अफाट जनसमुदाय, वारकऱ्यांची प्रचंड गर्दी आपल्याला आज या पंढरपूर नगरीमध्ये पाहायला मिळते.
संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ज्या रथामधून आळंदीवरून पंढरीकडे निघाली होती तो रथ आल्यानंतर मात्र वारकऱ्यांनी एकच जल्लोष केला.
कैवल्य सम्राट चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कैवल्य सम्राट चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे या ठिकाणी श्री विठ्ठल पादुकांचे उत्सव आहे. परिवार
रोशन करा, रोशन पलीकडे पलीकडे
सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पलीकडचे साधं रोशन करा. समस्त वारकरी मंडळींचं, सर्व वैष्णवांचं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं भावपूर्वक स्वागत. शिवसेना भरणावरील शिंदेच्या वतीनं त्या समस्त वारकऱ्यांच्या वतीनं मंदिराचा गोड स्वागत करतो. आपल्या सर्व वारकऱ्यांच्या आशीर्वादाने Shitole Sarkar आणि कामकाज जनता, शिंदे सरकार आणि बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आंबेडकर साहेब या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि सगळ्यांचं.
याच रथाच्या पाठीमागून वडार समाजाच्या रथामध्ये माऊलींच्या पादुका थोड्याच वेळात पंढरपुरात दाखल होणार होत्या. ज्यावेळी संध्याकाळी वडार समाजाच्या रथामधून माऊलींच्या पादुका पंढरपूरच्या वेशीवर आल्या त्यावेळेला मशाल पेटवून जयघोष करण्यात आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या अश्वाचं शेवटचं उभं रिंगण याच ठिकाणी पार पडलं आणि पंढरपुरात पोहोचण्यापूर्वी माऊलींची शेवटची आरती झाली.
आरती संपन्न झाल्यानंतर श्रीमंत उर्जितसिंह Shitole Sarkar यांच्या गळ्यामध्ये माऊलींच्या पादुका देण्यात आल्या आणि चालत सुरू झाला माऊलींच्या पादुकांचा तीन किलोमीटरचा पंढरपूरपर्यंतचा पायी प्रवास. हा भक्तिमय सोहळा स्वतःच्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा लाखोंची गर्दी केली होती. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे. श्रीमंत Shitole Sarkar यांच्या हातामध्ये सध्या माऊलींच्या पादुका आहेत आणि माऊलींच्या मंदिरामध्ये पुढच्या काही वेळामध्ये पादुका जाताना आपल्याला पाहायला मिळतील. तुम्ही पाहू शकता ही सगळी वैष्णवांची गर्दी आपल्याला इथे दिसते.
अखेर संध्याकाळी माऊली पंढरपुरात पोहोचले आणि आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला वारकऱ्यांचा एकच जल्लोष झाला.